jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संचालित शहर व तालुका चर्मकार संघ यांच्या वतीने कोपरगाव येथे श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची भव्य अशी प्रतिमा उभारून प्रतिमा पूजन व पालखी पूजन सौ श्री किसनराव कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घालून पालखी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत चर्मकार महिलांचे टाळ व लेझिम पथक आणि चिमुकल्यांनी सादर केलेली लाठीकाठी प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण ठरलं. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा चौक, Godavari petrol pump, market yard, जुना टाकी नाका, समाज मंदिर अशी भव्य पालखी मिरवणूक झाली. पालखीचे आगमन समाज मंदिर मार्गावरील प्रवेशद्वारावर होताच महिलांनी मार्गावर सडा रांगोळी काढत घरावर गुढी उभारून पालखीचे पूजन करून स्वागत केले. त्यानंतर समाज मंदिर येथे ह.भ.प. उकिरडे महाराज यांनी श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या महान कार्याचं महत्त्व प्रवचनाद्वारे विशद केलं. यावेळी महाप्रसादाचे मानकरी सौ कल्पना राजभोज, सौ अश्विनी व डॉक्टर दिनेश बोबडे यांचा तसेच ITI मध्ये देशात द्वितीय व राज्यात प्रथम आलेल्या प्रवीण राजभोज टाळ व लेझिम पथकातील सर्व भगिनींचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
रोई छत्तीशी शिवारातील साई लॉजिंग येथे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकास अटक केलं असून मुंबई येथे 11 महिलांची सुटका केली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील सुपा येथे 2 फायनान्स कंपनीने आपला गाशा गुंडाळल्याने ठेकेदार हवालदिल झाल्यात. 3 महिन्यात दाम दुप्पट ते दाम तिप्पट व महिन्याला 10 ते 12% जादा परताव्याचं आमिष दाखवून या कंपनीने हजारो गुंतवणूकदारांकडून कोट्यावधी रुपये जमा केले. आता या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोबारा केल्याने गुंतवणूकदार हवालदिल झाल्यात. शासकीय कामासाठी लाच मागणाऱ्यांना सापळा रचून रंगेहात पकडण्यात येते. रीतसर गुन्हाही दाखल होऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांना निलंबित केलं जातं. मात्र लाचखोरीचे गुन्हे न्यायालयात टिकत नाही. गेल्या वर्षभरात अवघ्या 8% गुन्ह्यातच फक्त दोष सिद्ध झाल्यात. लाचखोरीतील दोषसिद्धीचे हे प्रमाण सर्वांच्याच चिंतेचा विषय बनला आहे. शासकीय कार्यालयात मागील 2 वर्षात शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लाच घेतल्याप्रकरणी 63 गुन्हे दाखल झाले आहेत. दरवर्षी 30 ते 35 अधिकारी व कर्मचारी लाचेच्या जाळ्यात अडकतात. संबंधितांवर गुन्हे दाखल होऊन न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले जाते. 12वीच्या परीक्षेत कॉपी करून दिली नाही म्हणून पाथर्डीत एका गुंडाने थेट शिक्षकांना चाकूचा धाक दाखवत धमकावलाय. या घटनेचा माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने निषेध नोंदवून जबाबदारीवर असलेल्या शिक्षकांच्या संरक्षणाची जबाबदारी प्रशासनाने घेण्याची मागणी करण्यात आली. मंगळवारी इंग्रजीच्या पेपरला श्री रुद्रेश्वर हायस्कूल तिसगाव येथे एका गुंडाने पर्यवेक्षकाला चाकूचा धाक दाखवून दमदाटी केली. या संदर्भात संघटनेच्या शिष्टमंडळाने पाथर्डीचे तहसीलदार उद्धव नाईक व पाथर्डी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक संतोष मुटकुळे यांना निवेदन दिलंय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर कोपरगाव बेट नाका परिसरातील अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने हटविण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग विकास मंडळ अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. कच्ची पक्की दुकाने पत्र्याच्या शेडमध्ये व्यावसायिकांनी माल भरून ठेवला होता. अचानक झालेल्या कारवाईमुळे नुकसान झाल्याचं अतिक्रमणधारकांनी म्हटलंय. आम्हाला कुठलीही नोटीस अथवा पूर्वसूचना न देता अतिक्रमणे काढण्यात येत असल्याने त्यांनी रोष व्यक्त केलाय. मंगळवारी व बुधवारी ही कारवाई करण्यात आली. 50 मीटर रस्त्याची मोजणी करून अतिक्रमणांवर जेसीबी पंजा पडला, त्यामुळे अनेकांची धावपळ झाली. राष्ट्रीय महामार्ग विकास मंडळाचे उपअभियंता अभिमन्यू जमाळे यांच्यासह सहाय्यक अधिकारी व इतरांनी ही कारवाई केली. जामखेड तालुक्यातील खर्डा येथील मदारी वसाहतीच्या बांधकामाला नाकर्ते प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या असंवेदनशील धोरणामुळे घर लागली आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत मुस्लिम मदारी समाजासाठीची राज्यातील पहिली वसाहत खर्डा येथे तब्बल 10 वर्षांपूर्वी मंजूर झाली, परंतु आज तागायत काम पूर्ण न झाल्यामुळे येथे बाजार ओट्यांवर पाल टाकून राहणाऱ्या या भटक्यांचे व विशेषतः महिला व बालकांचे अतोनात हाल होत आहेत. जामखेड तालुक्यातील जवळके येथे वन विभागाने छापा टाकून एका चंदन तस्करास अटक केलंय. त्याच्याकडून 35 गोण्या चंदनाच्या ढपली, 1.5 किलो वजनाच्या चंदनाच्या गाभ्याचा तुकडा, वाकस, तराजू, मोबाईल व मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीस न्यायालयाने 2 दिवसाची वन कोठडी दिली आहे. 10 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता ही कारवाई करण्यात आली. काका वर्धमान वांजुळकर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वन विभागाने बनावट ग्राहक पाठवून ही कारवाई केली. शाळेसमोर किंवा नजरेत भरणारा परिसर प्रत्येक शाळा, विद्यालय व महाविद्यालय चकाचक आणि आकर्षक तसेच मन प्रसन्न ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना दिसतात. मात्र मागील परिसराकडे सहसा कोणी जास्त देखरेख न ठेवता वेळ मिळेल तेव्हा अथवा काही महत्त्वाचे कार्यक्रम असतात तेव्हा स्वच्छ केला जातो. परंतु या पलीकडे कर्जतच्या महात्मा गांधी विद्यालयाने मागील परिसरही सुंदर विविध झाडांनी बहरविला आहे. त्यांची निगा राखण्याची जबाबदारी विद्यालयाने प्रशासनाने घेतली आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 830 पाणी योजना मंजूर झाल्या असून या योजनेच्या कामामध्ये मोठा गैरव्यवहार झाला असल्याने या कामांची केंद्रीय समितीमार्फत चौकशी करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी केली आहे. लोकसभेत याआधीही यासंबंधी लेखी निवेदन केंद्रीय मंत्री यांच्यासह जिल्हाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना देऊन चौकशी झाल्या नसल्याचं निलेश लंके यांनी म्हटलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.